shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहराजवळ पाचशे सत्तावीस वर्षापूर्वींचा निजामशाहकालीन भुईकोट किल्ला, यादवकालीन हरिश्चंद्रगड, मराठ्यांनी मोगलांविरुद्ध अखेरची लढाई जिंकलेला खर्डा किल्ला, संभाजी महाराजांना कैदेत ठेवलेला बहादूरगड, शिवाजी महाराजांनी जिंकलेला रतनगड, सह्याद्रीच्या डोंगरातील कुलंग, शिवाजी महाराजांनी विश्रांती घेतलेला पट्टा किल्ला, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखराजवळ असलेला कळसुबाई किल्ला, अलंग किल्ला, गिर्यारोहणासाठी प्रसिद्ध मदन किल्ला, कावनई किल्ला असे अकरा किल्ले सध्या केंद्र व राज्य सरकारचा पुरातत्व विभाग व वन विभागाच्या ताब्यात आहेत. याशिवाय आणखी काही संरक्षित वास्तू विविध विभागांच्या ताब्यात आहेत. त्यांची माहिती तसेच तेथील अतिक्रमणांच्या माहितीचे संकलन सुरू करण्यात आले आहे. केडगाव उपनगरातील शिवाजीनगर येथील एका वीस वर्षीय तरुणाने रेल्वेखाली आत्महत्या केली आहे. कृष्णा श्रीनाथ काळे असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. ही घटना पाच फेब्रुवारी रोजी घडली आहे. या प्रकरणी चौघांविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पैशाची सतत मागणी व मानसिक त्रासाला कंटाळून तरुणाने आत्महत्या केल्या असल्याचं पुढे आलं आहे. भाजपने संपूर्ण राज्यात मोठ्या प्रमाणावर सदस्य नोंदणी अभियान सुरू केले असून या अभियानात पक्षाचे नेते आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी मोठा वाटा उचलला आहे. त्यांनी स्वतःच्या प्रयत्नातून तब्बल एक हजार नवीन सदस्यांची नोंदणी यशस्वीरित्या पूर्ण केली असल्याची माहिती ट्विटद्वारे दिली आहे. भाजपच्या विचारधारेचा अधिकाधिक नागरिकांना भाग बनवण्यासाठी हा प्रयत्न असल्याचं त्यांनी नमूद केलंय. चांदबिबी घाटातील धोकादायक वळणावर पाथर्डी करून नगरकडे जात असलेली बस उलटली आहे. नवी कोरी एसटी बस उलटल्याने या नव्या एसटी बसचे देखील मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने अपघातामध्ये जीवितहानी टळली आहे. कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्गावरील चांदबिबी महालाजवळ शुक्रवारी दिनांक सात रोजी पहाटेच्या सुमारास हा अपघात घडला आहे. चांदबिबी महल हा घाट परिसर असून या ठिकाणी असलेल्या धोकादायक वळणाचा वाहन चालकांना अंदाज येत नाही आणि त्यामुळे या ठिकाणी हमखासपणे अपघात होतात. महानगरपालिकेच्या विविध प्रकल्पांच्या वीज बिलाच्या खर्चात बचत व्हावी या उद्देशाने शहरात चार ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आले आहेत. राज्य शासनाने यासाठी निधी उपलब्ध करून दिलाय. या प्रकल्पातून निर्मिती होणारी वीज तेथील प्रकल्पातच वापरली जाणार आहे. या माध्यमातून महानगरपालिकेची सुमारे चार कोटी वीस लक्ष रुपयांची बचत होणार आहे. लवकरच हे प्रकल्प कार्यान्वित होणार असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. आयुक्त तथा प्रशासक डांगे यांनी सौर ऊर्जा प्रकल्पाचा आढावा घेतला. शहरात राज्य शासनाच्या दहा कोटी व महानगरपालिकेच्या दोन पूर्णांक सत्तर कोटींच्या अशा बारा पूर्णांक सत्तर कोटींच्या निधीतून नालेगाव अमरधाम येथे दोनशे पन्नास किलोवॅट, सावेडी कचरा डेपोच्या जागेत तीनशे किलोवॅट, बुरुडगाव कचरा डेपो पाचशे किलोवॅट, मलनिस्सारण प्रकल्प येथे नऊशे पन्नास किलोवॅट क्षमतेच्या वीज निर्मिती प्रकल्प उभारण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.